आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात घडली असून या घटनेच्या निषेधार्थ नामपूर पोलीस ठाण्यात सर्वपक्षीय नेत्यांच्या वतीने काल दिनांक तीस डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आले आहे. गेल्या वीस दिवसापासून बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख व परभणी येथील सूर्यवंशी यांची हत्या प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. या घटनेतील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. बीड जिल्ह्यातील प्रचंड गुंडगिरी आहे. सामान्य माणसाला जीवन जगणे कठीण झाले आहे. तेथील जनता भीतीमय जीवन जगत आहे. बागलाण तालुक्यातील जनता संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांशी पाठीशी उभी असून भाजप सरकार आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप करीत दोन्ही घटनांचा निषेध व्यक्त करतात. येत्या दोन दिवसात वाल्मिक कराड यांना अटक न झाल्यास तहसील कार्यालयातील मोर्चा काढण्याचा इशारा नामपूर येथील सामाजिक कार्यकर्ते तगाशी बचाव शेतकरी नेते दीपक पगार, प्रवीण आंबणसकर, शैलेश कापडणीस, संभाजी सावंत, दीपक कापडणीस, विनोद पाटील, समाधान देवरे, निलेश धोंडगे, तारिक शेख, डॉक्टर मोहन पगार, किरण वाघ, बाळू हळणार यांनी दिला आहे. नामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप शेडे यांनी निवेदन स्वीकारून शासनाकडे पाठवण्याचे आश्वासन दिले असून यावेळी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संतोष देशमुख बीड जिल्ह्यातील सरपंच यांचा जो निर्घृणपणे खून करण्यात आला, याला कुठेतरी राजकीय वरार असल्याने त्याच्यावर कारवाई होत नाही. जे मारेकऱ्यांनी हा गुन्हा केला त्यांना त्वरित अटक करून त्यांना फाशीची शिक्षा दिली तरी कमी पडेल, असं आम्ही नामपूर परिसरातील सर्व पक्षीय शेतकरी संघटना असेल, शिवसेना, सर्व पक्षीय कार्यकर्ते इथं जमून आउटपोस्टचे सहाय्यक श्री शेंडे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जी घटना बीडमध्ये घडली तर ही घटना इतर कुठल्याही जिल्ह्यात घडू नये, याला कारणीभूत जे कोणी असतील त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, असे आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते पोलीस स्टेशनला निवेदन देऊन विनंती करत आहोत.
आज बागलाण तालुक्यातील व मोसम खोऱ्यातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आउटपोस्ट नामपूर या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये ज्या दोन महाराष्ट्रातल्या हृदय हिरवून टाकणाऱ्या घटना ज्या घडलेल्या आहेत, सोमनाथ देशमुख सूर्य सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोघांना जी निर्घृण हत्या त्या ठिकाणी झाली, एक बीड जिल्ह्यात आणि एक परभणी जिल्ह्यात, या दोघं घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व पक्षीय या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि त्याचा जाहीर निषेध करण्यात आला. या निषेधानुसार जर आपण म्हटलं तर एक गावाचा सरपंच, या सरपंचाला ज्या पद्धतीने मारहाण केली, ज्या पद्धतीने त्याच्यावर अटॅक करण्यात आला आणि जे गुन्हेगार आहेत ते सर्रास मोकळे फिरतायत, तर या लोकांना त्वरित अटक झाली पाहिजे आणि यांचा आका जो असेल या आकाला सुद्धा त्या ठिकाणी आणलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे, यांना फाशीवर चढवलं गेलं पाहिजे. ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर हा बीड पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रात याला जर शिक्षा झाली नाही, या ठिकाणी जर कार्यवाही झाली नाही, तर आमच्या मोसम खोऱ्यामध्ये सुद्धा बागलाण तालुक्यात सुद्धा असाच पॅटर्न सुरू झालेला आहे. कारण या इथले तथाकथित नेते कार्यकर्त्यांना गाडीमध्ये धरून चोपतायत असा व्हिडिओ सुद्धा व्हायरल या बागलाण तालुक्यात झालेला आहे. अशा पद्धतीचा प्रकार हा पूर्ण महाराष्ट्रात तयार झालेला आहे. तर या ठिकाणी अशा घटनाला जर चाप लावला गेला नाही तर भविष्य या महाराष्ट्राचं वाईट राहील, या दृष्टिकोन ठेवून आम्ही इथं निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये सर्वपक्षीय आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
आजच्या घडीला या पुरोगामी महाराष्ट्रात, संतांच्या महाराष्ट्रात जे काही माणुसकीला काळीमा फासणाऱ्यासारख्या घटना घडत आहेत, या लोकशाहीमध्ये लोकशाही जिवंत कुठे आहे? जेणेकरून जे कोणी आपले रक्षक आहेत, आज रोजी कुठेतरी राजकीय दबावाला ब दबावाला बळी पडून ते जे कोणी आपले रक्षक आहेत तेच आज भक्षक होत आहेत. सोमनाथ सूर्यवंशी हा एक संविधान रक्षक म्हणून एल एल बी करणारा विद्यार्थी होता. त्याच्याकडे काहीतरी ठोस पुरावे असल्या कारणाने त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर गावाचे सरपंच म्हणजे एक गावाचं नाक असतं, तशा सरपंच म्हणजे संतोषजी देशमुख यांची हत्या करण्यात आली. तर लोकशाही आहे कुठे? तरी आम्ही या घटनेसाठी नामपूर आउटपोस्ट या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व समाजा समाजाची जाण ठेवणारे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आलेलो आहोत. तरी माझे सरकारला एकच विनंती असेल सर्वांच्या वतीने की लवकरात लवकर या आरोपींवर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा यापुढे हे आंदोलन, हे निवेदन असेच चालू असतील आणि येत्या काही दिवसात या आरोपींना जर अटक झाली नाही तर महाराष्ट्रात सुद्धा अतिशय रौद्ररूप घेण्याशिवाय आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते, सगळे संघटना, सगळे पक्ष आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढी या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो आणि या घटनेचा जाहीर जाहीर निषेध करतो. थांबतो.